नमस्कार. आजच्या ठळक बातम्या. आर्यवैश्य समाज नांदेड संचलित नगरेश्वर बालक मंदिर, नगरेश्वर प्राथमिक विद्यालय, सराफा, नांदेड नूतन इमारत उद्घाटन सोहळा शनिवार दिनांक 22 जून 2024 रोजी, वेळ सकाळी 11 वाजता. या उद्घाटन प्रसंगी मानी भालचंद्र उग्रसेन देबडवार, सेवानिवृत्त न्यायाधीश, उच्च न्यायालय, मुंबई. प्रमुख अतिथी मानी सौभाग्य प्रणिता प्रमोद श्रीनिवास गंजेवार, धर्मादाय उपायुक्त, संभाजीनगर. मानी सौभाग्य सुनीता विवेक तरार, आया धर्मादाय सह आयुक्त, नागपूर. मानी राजकुमार मुक्कावार, उपमुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद नांदेड. मानी सौभाग्य सविता बिरगे, शिक्षणाधिकारी, प्राथमिक विभाग, जिल्हा परिषद नांदेड. मानी स्वप्नील दिगलवार, नायब तहसीलदार, नांदेड. मानी सौभाग्य वंदना फुटाणे, शिक्षणाधिकारी, प्राथमिक, जिल्हा परिषद लातूर. माने नंदकुमार गंजेवार, अध्यक्ष, महाराष्ट्र आर्यवैश्य महासभा. माने दिलीप कंदकुर्ते, अध्यक्ष, मर्चंट कोऑपरेटिव्ह बँक, नांदेड इत्यादी मान्यवर उपस्थित राहणार आहेत. विनीत आर्यवैश्य समाज नांदेड, अध्यक्ष सुभाष कन्नावार, उपाध्यक्ष एकनाथ मामडे, सचिव ज्ञानेश्वर महाजन आणि सहसचिव दत्तोपंत देबडवार आणि कोषाध्यक्ष प्रदीप चाडावार. बांधकाम समिती जगन्नाथराव चक्रवार अध्यक्ष, उपाध्यक्ष दीपक कन्नावार, सचिव अशोक जवादवार, मानव मधुकर <clears throat> चालिकवार सहसचिव, सहसचिव राहुल जिल्हेवार, कोषाध्यक्ष प्रकाश मोगडपल्ली, कोषाध्यक्ष राहुल बारसटवार, प्रसिद्धी प्रमुख विजय दंडेवार आणि अध्यक्ष शालेय शिक्षण समिती भागवत गंगनवार आणि मुख्याध्यापक सुनील दाचावार इत्यादी मान्यवर या नूतन इमारत उद्घाटन सोहळा समस्तीमध्ये उपस्थित राहणार आहे. तरी सर्व परिसरातील शिक्षणप्रेमी विद्यार्थी पालकांनी या नूतन इमारत उद्घाटन आणि नगरेश्वर बालक मंदिर, नगरेश्वर प्राथमिक विद्यालय, सराफा, नांदेड कार्यक्रमात उपस्थित राहावे.